Bailpola सण उत्साहात साजरा. शेतकऱ्याचा जोडीदार, सखा, सोबती अशी ओळख असलेल्या सर्जा राजाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी Bailpola सण हा संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये अतिशय उत्साहात साजरा झाला. महाराष्ट्रामध्ये नुकतेच महापुराचे संकट येऊन गेलं, परंतु या संकटाकडे दुर्लक्ष करत आपल्या सवंगड्याच्या आनंदात सहभागी होण्यासाठी तमाम महाराष्ट्रातील शेतकरी जे आहेत आज Bailpola या सणात मोठ्या उत्साहाने सहभागी झाले. शेतकऱ्यासोबत रात्रंदिवस राबणाऱ्या सर्जा राजाचे आभार व्यक्त करण्यासाठी पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. Marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
नमस्कार, आज आपण महागाव तालुक्यातील शिरपुली या गावामध्ये आहोत. सर्जा राजाचा उत्सव असलेल्या बैल पोळ्याचा सण हा अतिशय उत्साहात इथे साजरा आपण पाहू शकता. महाराष्ट्रात पूर्णपणे अतिवृष्टी झाली, यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा अतिवृष्टी झाली. महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. अनेक शेतकऱ्याचे शेत जे आहेत पैनगंगा नदीला आलेल्या महापुरात जे आहेत वाहून गेले, परंतु
अरे बैल मारला तासो दिशी तासो ताशी नदी मायने नेले का दिशी शंभूच्या नाना हर बोला हर हर मा.
पुरा त्वा बैल मोरा त्या बैलाच्या पाठी बैल लसणाचा भरा तुई माय म्हणे उकंडात नेऊन पुरा त्वा बाप म्हणे माले बरा बोला.
चक्ती रे चक्ती सोन्या चाकतीची चक्ती, कोणाचा बैल आला असल मस्ती तर दे काळ्या बैला संग कुस्ती. एक नमन कवडा पार्वती हरबोला.
अरे पोरा त्वा बैल मोर, त्या बैलाच्या खांद्यावर लसणाचा भारा, ती माय म्हणते मोवा लेक बरा, त्याचा बाप म्हणते त्याला उकडून बोला.
राजाच्या उत्सवासाठी महागाव तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यामधील शेतकरी जे आहेत ते सज्ज झालेले आहेत. मोठ्या उत्साहात जे आहे Bailpola हा सण इथे साजरा होताना आपल्याला दिसत आहे. Marathi9 न्यूजसाठी सचिन बाळे, महागाव.